आम्ही जाते वाटी परत परत. चला बघा आमची गँग.
स्वागत आहे तुमचं आमच्या चांदोली डॅम वरती.
चांदोली धरण, सांगली जिल्हा, सांगली बत्ती शिराळा.
येस, सांगली जिल्हा.
हे बघा आजूबाजूचा परिसर आमचा. इथे बघा थोडस, इथे बघा तुमची झलक आमच्या फॉलो काय सबस्क्रायबर्सला बघू देत.
आता लांब कर.
चष्मा विष्मा घालून मस्त.
आता आम्ही युटर्न घेऊन रिटर्न जाणार आहोत आणि घरी जाऊन जेवणार आहोत.
का बरं युटर्न घेऊन रिटर्न? कुठलं गाणं बोलायचं होतं तुला?
कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे, कोणाचे ओझे.
काय मला घे मला खांद्यावरती काय.
हाय गाईज, हम लोग धुणं धुवायला आलोय. तिथं धुणं धुवायला आलोय.
Hey guys, welcome and welcome back to my channel, ज्याचं नाव आहे प्राची चौगुले ब्लॉग्स. तर तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरून तर तुम्हाला समजलंच असेल की हा ब्लॉग आपला कशावरती आहे. तर जसं मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं की मी आता गावी आली आहे, कारण की माझ्या भाऊचं म्हणजे आमच्या भैयाचं वगैरे लग्न झालं आहे. तर त्याचेच ते आमच्या इथे कुळस्वामीला वगैरे जातात, देवदेव करतात. त्याच्यानंतर ते गोंधळ वगैरे पण होतं त्याचा. तर त्याच कारणासाठी आम्ही सगळे जमलो होतो, आमची ऑल फॅमिली जमली होती. आणि एवढी जणं घरात आल्यामुळे कपडे जेवण वगैरे ते खूप जास्त. अगं थांब, ही मला ब्लॉगच नाही करून देते. तर एवढी जणं घरात आल्यामुळे सगळ्यांची कपडे वगैरे जास्त पडले होते आणि एवढी कपडे घरात वगैरे धुणं पॉसिबल नाही आहे. तर त्यामुळे आम्ही आमच्या इथे डॅम आहे जवळच, चांदोली डॅम म्हणून, तर आम्ही तिथे आलो आहे कपडे धुवायला. कपडे धुणार प्लस आमची पार्टीसुद्धा आहे. आणि हे आमचं दरवर्षीचंच चालू असतं की कपडे धुवायचे आणि हां त्यांना दिला हे करा. आणि इथे पार्टीसुद्धा करणार आहे. अर्धी तिकडे गँग आहे, अर्धी इथे, अर्धी जेवण बनवायला तिथे डिवाईड झालं आणि अर्धी कपडे धुवायला. तर मी तुम्हाला दाखवते. आता मी आले पाणी भरायला. थांबा, ए पाणी हे करा, ए पाणी भर नाही कधी हे तो पकडायला टॉवेल.
हा टॉवेल आम्ही आता पकड म्हणून यूज करणार आहे, कारण की पकड राहिली घरात, विसरलेत.
येस, पकड आणलेली नाहीये. आणि हा,
माय सेल्फ अक्षय.
आणि ह्याचंच लग्न झालंय.
हो,
आणि ह्या आमच्या नवीन वहिनी, वहिनी बघा इकडे, नवरीचा का शिकवणार आहे.
चला आता नवरीला आम्ही वाकडा धुवायला शिकवणार आहे.
वाकडा नाही, कपडेच आणलेत फक्त.
कपडे, गोधडी, वाकडा.
येस, आता नव्याचे 9 दिवस संपले, खतम खतम.
येस, आता कामाला लागायचं.
आता कामाला लागायचं, चिकन मटन खायचं. ए दे इथं घेऊन जाते मी.
चिकन मटन
ए चिल्ल्या पिल्लांनो इकडे बघा.
खराब होऊन जाणार सगळे.
आणि हे बघा,
सांगत होतो तिला, सांगत होतो तुला.
आणि हे आमचं डॅम आहे,
बादली आहे का बादली?
चांदोली डॅम. तर इथे आपण नंतर जाऊ कपडे वगैरे झाल्यानंतर. सध्या तरी आम्ही चाललोय. पाठी घेऊन येऊ, चालले चला वरती जिथे जेवण चाललंय तिकडे. इथे बघा वहिनी आमच्या हे सुकट टाकतात.
हाय.
हाय.
आम्ही आता धुत आहोत गोदड्या,
<laughs> गोधड्या नाही रे, वाकळा पण नाही, फक्त कपडे.
वाकळा.
तर मी तुम्हाला दाखवते आमचं जेवण वगैरे, जी जेवणाची पार्टी आम्ही करणार आहे तर ती कुठे चाललंय त्याचं काम. चला इकडून रस्ता नाहीये. हा माझा अवतार गावाला आला वरती फुल गावठी, कारण की ते इतकं मरणाचं ऊन लागतंय ना की काय बोलायला नको असं. तर वरती तिकडे पूर्ण पार्टीची तयारी चालली आमच्या, आणि आमच्या नवीन वहिनी आहेत त्या फुल व्हेज आहेत. आणि
म्हणून तुला सांगितलं होतं यार, काय
काय ना
मी आधी घेत होते पण नाही मला पाहिजे.
चालेल,
उडी मारून
उडी मारूनच जायचं इथून. मी पण मगाशी तेच केलं होतं.
तुझा मला चप्पल
आणि इथे बायकांची कपडे धुवून धुवून हवा टाईट होते. चांग भला श्रीशा.
लय उशीर धर, लय उशीर धर, लय उशीर. तिकडे तिकडे हात कर की पुढे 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 जाते पाणी. दाब दाब जोरात.
काय ए काय बोललास रे?
पाच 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 पाच
माझं नावाने हे करतायत. ए टकलू, ए टकलू, ए टकलू, ए टकलू.
पाच पाच पाच.
एवढं चांगलं नाव माझं ठेवलं प्राची, आणि पाचशे पाचशे बोलताय.
चल इथे खाली या. अरे नको काढू, अरे पण
<laughs>
वाढतंय कुड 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 कुड.
कसं वाटतं वहिनी तुम्हाला, कसं वाटतंय? <laughs> कोल्हापुरी नाही, सांगलीकर. मनिका तुमच्या कांडवनला निका कांडवनला. ओ तुम्ही कुठल्या हो? सांगलीकर ना, असं पाहिजे हा ना. काय हे बघा ह्यांचं काय चाललंय, कुणाचं काय तर कुणाचं काय. हा सर्वात जास्त एन्जॉय करतोय. हा हा सगळ्यांना कामाला लावलंय, स्वतः एन्जॉय करतोय. तन्नू, तन्नू काय करतोयस तू? होय रे, कुठली मच्छी पकडतोयस? ए आमच्या तन्नूची आता मच्छी पकडायची चालू आहे. सो आणि इथे आमचं रडगाणं चालू आहे बघा. तिला वरती जायचंय पण आमची दीदी घालवत नाहीये. आणि हे सगळे दगड बिगड सगळे भरलेत, बघू शकता. पूर्ण कपडे वगैरे हे केलेली, सुकत घातलेली, आणि तरी अजून इथे एवढी कपडे बाकी आहेत. असो.
नमस्कार मंडळी, मी अक्षय, प्राचीचा मोठा भाऊ. आपण माझ्या मागे पाहत आहात एक सुंदर असं सांगली कोल्हापूर सीमेवरचं चांदोली धरण, जे की 1976 साली बांधण्यात आलं होतं. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हे मातीपासून बनवलेले आहे असं बोलण्यात येतंय. तर हे आमच्या घरापासून जवळपास 2 किलोमीटर असं अंतर आहे. आणि आपण पाहू शकता family trip, as a family trip म्हणून आम्ही ते आता एन्जॉय करायला आलेलो आहोत.
आणि
इथे खूप सारे पर्यटक देखील दिसत आहेत की पूर्ण असं मनोरंजन किंवा नैसर्गिक रम्य वातावरणात फिरण्यासाठी येतात.
कपडे बिपडे
Thank you.
<laughs> So आता तुम्ही माझ्या भैयाकडून ह्या चांदोली डॅम बद्दल इन्फॉर्मेशन घेतलीच असेल, तर मी ह्याचा लोकेशन वगैरे मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. एकदा नक्की ह्या डॅम म्हणजे धरणाला भेट द्या. I hope की ते तुम्हाला पण आवडेल, because इथला परिसर वगैरे खूप छान आहे आणि बाहेरची खूप जण येतात तिथे म्हणजे फिरायला वगैरे, फॅमिलीसोबत, फ्रेंड्स पिकनिक वगैरे असे छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये. तर तुम्ही पण एकदा नक्की भेट द्या. आणि आता आमची कपडे वगैरे धुवून झालेत अर्धी थोडीफार, आणि जेवण पण तिथे तयार आहे. तर बघू आता आम्ही पटकन पटकन जेवू. आता कपडे वगैरे झालेत. ऐक मला काहीतरी लागलं असं.
चला आता आम्ही जवळून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथून ऍक्च्युली थोडा खडतर प्रवास आहे. फ्रंट कॅमेरा चालू कर हे ते
आणि आता हा उन्हाळा चालला म्हणून हे इतकं पाणी, नाहीतर पावसाळा वगैरे असल्यावरती पूर्ण हे धरण पूर्ण वाहून हे होतं.
लोकांना येता येत नाही, पूर्ण
हो चला जाऊयात आता.
तुम्ही या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घ्या, परंतु जिथे आपण येतो तिथे घाण वगैरे असे करू नका.
येस, घाण वगैरे करू नका. हो बरोबर आहे, पण नक्की एकदा भेट द्या.
ऍक्च्युली खूप इम्पॉर्टंट मेसेज आहे, पण एकदा नक्की भेट द्या चांदोली धरणाला.
हो हा
इकडून इकडून
चल, तर पूर्ण शेवाळलं इथे. हळू हळू हळू. हा पिल्लू, तर आमच्या अर्धी गँग तिथे गेली आहे. आम्ही जेवल्यानंतर परत येणार आहे सगळी आमची फॅमिली. पण तरी सुद्धा अर्धे तिथे आहेत लहान लहान पोरं, आणि आम्ही पण चाललोय. सो चला. ए मी घसरले.
की जवळ आल्यानंतर किती बलाढ्य असं आणि किती उंच असं धरण आहे.
किती सुंदर असं आहे. हो,
कॅमेऱ्यामध्ये मला वाटत नाही तेवढं तसं दिसत असेल, परंतु प्रत्यक्षात तुम्ही जेव्हा याल,
पण आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय जेवढं होतंय तेवढं. आणि आमच्या घरापासून हे खूपच जवळ असल्यामुळे हे आम्हाला बरं वाटतं इथे यायला वगैरे. हे बघा, पाणी नका टाकू, पाणी नका टाकू रे,
पाणी नको टाकू, पाणी नको.
पाणी टाकू नका आमच्यावरती, कॅमेरा हातात. तर मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते. सो काय
इथून चाल मधून इथून.
हे बघा, चालूच आहे व्हिडिओ.
हे अशा खडतर प्रवासातून तुम्हाला आम्ही डॅम दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
येस, तर प्लीज जेवढं होईल तेवढं हा व्हिडिओ शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करा. मारुडी.
हा आमचा फॅमिली मेंबर विराज चौगुले.
येस, हा आमचा फॅमिली मेंबर.
डॅम क्षेत्रातील हा एक असा पोर्शन आहे हा एवढा की हा खूप खोल आहे, खूप खोल आहे.
हा की खूप जास्त खोल आहे. हा पूर्ण एवढा एवढा ह्याच्यामध्ये.
जाऊ मध्ये
हा जा, ए सगळ्यांनी एकत्र उड्या टाका ना. भैया जा,
थंडावली.
मला पण यायचं पण मला पोहायला नाही येत.
वरती गरम पाणी, खालती थंड. खूप थंड पाणी आहे खालती, पायाला तर थंड लागतंय, गरम पाणी.
थंड आहे.
आपण मागे पाहू शकता की धरणाला 4 दरवाजे आहेत.
येस,
जसे पावसाळा चालू होतो तेव्हा ते क्षमतेप्रमाणे उघडतात दरवाजे.
चारी दरवाजे सोडले जातात.
थांब जरा.
चालेल.
जवळजवळ पूर्ण सांगली जिल्ह्याला हे धरण पाणी पुरवठा शेती कामासाठी असे खूप छान असे धरण आपण पाहू शकता.
आणि ह्या धरणाचं वैशिष्ट्य म्हणजे हे शेतीसाठीच बांधलं होतं आणि पूर्ण मातीचं धरण आहे हे.
वीज निर्मिती होते आणि मेन म्हणजे ह्या डॅमला 2 पॉवर हाऊस आहेत जे की वीज निर्मित करतं.
येस.
तुम्हाला त्याबद्दल माहितीच असेल.
आणि सर्च केलात गुगलला तरी खूप जास्त इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटेल, पण मी असं म्हणेल की नक्की एकदा भेट द्या ह्या धरणाला.
नाही घेत तुम्ही गुगल करून.
मी पण तुम्ही बघू शकता इथून. आणि इथे बाजूला
अरे इकडे दाखव आम्हाला, दाखव यार, आम्ही पण आहे, आम्ही तुझे भावंड आहे.
हॅलो, ते मी तुम्हाला ओळख करून देते. हा आमचा सगळ्यात मोठा भाऊ आहे.
आम्ही नाही.
नाही, तुम्हाला ओळख मी नंतरच करेन ना, सगळी फॅमिली आल्यावरती नंतरच करू आपण ओळख सगळ्यांची.
येस, हो, येस येस. इकडे कॅप्टन दाखव आपल्या फॅमिलीचे.
येस, आमच्या फॅमिलीचा captain, swimming captain. Hi bro, what's up. हा बघा पोहून पोहून कसा पडलाय. ए भैया.
ए भैया चल की पलीकडे.
आणि हा असा एकदम छान असा निसर्ग इथे तुम्हाला दिसेल. जेव्हा पावसाळा असतो तेव्हा हे सगळं पूर्ण भरलेलं असतं इथलं. हे सगळं असं वाहून जातं, म्हणजे पूर्ण पाणी वगैरे. जर का मला व्हिडिओ भेटला तो आमच्या, म्हणजे माझ्याकडे आहे एक व्हिडिओ पावसाळ्यामधला, तो भेटला तर मी तुम्हाला नक्की ह्याच्यामध्ये ॲड करेन. तर ते बघा. आणि तिथे बघा तुम्हाला दिसत असेल की तिथे माझ्या काकू काकी सगळ्या तिथे वहिनी वगैरे तिथे सगळ्या कपडे धुतात आणि मी एक आहे की मी तुम्हाला व्हिडिओचं हे दाखवते. आणि इथे बघा आमची श्रीशा, श्रीषा, ए श्रीषा, की तुम्हाला दिसत असेल इथून. दिसतंय का? हा दिसतंय, दिसतंय.
ए तिकडे गेलं ते, चला चला वीरा,
इथे ह्या डबक्यामध्ये छोटे, आणि हा जे आहे हे जे आहे ते खूप जास्त खोल आहे.
चला शौर्या, शौर्या, ए पियुष,
आणि हे चार दरवाजे जे की पावसाळ्यामध्ये खूप जास्त पाणी झाल्यावरती जे सोडले जातात, तर चार दरवाजे.
पाणी खूप खोल आहे.
आणि हा आमचा इन्फॉर्मेशन देणारा माझा भाऊ.
ए खाली उतरू नको.
हा असो, मी तुम्हाला नंतर दाखवते.
चला आता आम्ही पलीकडे जाण्याचा प्रयत्न करतोय, बघूया जाऊ शकतो का.
जावा जावा, ए शौर्य जा पटकन.
शौर्या
नौटंकी.
चला वन. हे ह्याला घ्या, याकडे लक्ष द्या.
हो, ए स्वरूप,
काय करायचं?
वीरू जास्त आतमध्ये जाऊ नको बाळा. तिथे तुम्ही बघू शकता माझा भाऊ तिथे जाऊन बसलाय.
आणि मला पोहता येत नसल्याने मी जास्त अशी रिस्क पण नाही घेत. ती लोक दिसत असतील तुम्हाला तिथे पोहोचले. आणि हा झोपला तिथे. हाय,
ती मला सोडून गेली, मी इथेच राहिलो.
काय काय
ती मला आता सोडून गेली, मी इथेच राहिलो.
वीरू जावा.
बाबो
पाणी खरंच खूप जास्त खोल आहे. बापरे, आमचा वीरू नदीला वगैरे पोहतो, बट हे खरंच खूप जास्त खोल आहे, तर रिस्क नाही घेऊ शकत आम्ही. बाळा चला आत मग बाहेर आहे, जास्त नको हे करूस.
लका लका लका, मला तिकडं जायचं होतं बाबो, मी खाली जातो.
शौर्या, तुझी भाषा चालू कर ना. वरती असं असतं की भले आपण 4 दिवस गावाला येऊ देत, पण अख्ख्या वर्षाचा मुंबईमध्ये आपल्याला जो पण थकवा येतो किंवा कुठे पण आपण बाहेर गावी असतो, तो अख्खा थकवा आपला 4 दिवसात निघून जातो आपल्या गावाला आल्यावरती. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला तुमच्या गावाला गेल्यावरती किती छान वाटतं आणि कसं वाटतं. तर कमेंट करायला विसरू नका ह्या गोष्टीबद्दल. आणि आता 4 दिवसात 9 तारखेला माझे पेपर आहेत. आज तारीख काय आहे? 2 तारीख आहे आज. 9 तारखेला माझा पहिला पेपर आहे आणि मी तर एन्जॉय करते, बट ठीक आहे, चलता येतं. आणि आमचे हे काळू बाळू जे नेहमी सोबत असतात आणि जे मोठे काळू बाळू आहेत ते मी तुम्हाला नंतर दाखवते. एक त्यातला नमुना इथे आहे. बापरे,
हे आमचं छोटं बाळ जे घसरगुंडी खेळत खेळत आलंय. नाईस. आमची दिदी पण आता बाळ बनायला निघाली. ए घसर घसर, अरे ये मैरे को भी आना है यार.
ए चल आमचा पण काढ.
कसं वाटतंय? हा आमचा नॅचरल स्विमिंग पूल आहे. स्विमिंग पूलला 1500 2000 घालून तरी सुद्धा पण आम्हाला एवढा आपल्याला आनंद होत नाही किंवा एवढा एन्जॉय करत नाही तेवढा नॅचरल ह्याच्यामध्ये करतोय. आणि हे बघा, हे टॅन झालं, फोटो काढू. हे बघा इथे पाणी वगैरे भरायचं चाललंय. भैया संपलं पाणी तिथलं.
Purify water, drinking water, एवढं थंडगार असं कुठेच मिळणार नाही.
yes
नॅचरल, एकदम नॅचरल.
बघा बॉटल वगैरे भरायचं चाललात. आणि हा नमुना कुठे पण जाऊ देत. चला
हे अशा प्रकारे थोडं गावी आल्यानंतर हार्डवर्क करावं लागतं.
काय हार्डवर्क, मगाचपासून बायकाच कपडे बिपडे धुतायत, तुम्हाला काय होतंय?
चला,
चला
सगळं भरलंय का? हे भरलंय.
हे माझी पॅन्ट फिटायला लागली. चला हळू हा, शेवाळ्या हे होतात. अशा प्रकारे आमचा भैया पुणेकर डायरेक्टली गावठी झाला आता आणि त्याचा हार्डवर्क इथे चालू झालाय.
गावी आल्यानंतर एक वेगळीच मजा असते, सर्वांनी करायची.
बरोबर, गावी आल्यावरती एवढीच मज्जा असते. इथून भीती वाटते because इथे शेवाळ्या वगैरे खूप जास्त आहेत.
शहरात पाणी विकत घ्यावं लागतं, शहरात पाणी विकत घ्यावं लागतं.
आ हो, शहरात पाणी विकत घ्यावं लागतं आणि पाणी घरात येतं त्याचं पण पाण्याचं बिल द्यावं लागतं. शहरात काय मिळतं तेव्हा? घंटा काय मिळत नाही, सगळं पैशांवरती चालतं. आणि गावी आल्यावरती मस्त.
आपण रस्ता चुकलेलो आहे.
चला तिथून चाल ना तिथे, हे काय रस्ता काय चुकलो, आपल्या गावातलं आपल्याला माहित नाही. पण भैया आपण लक्की आहे ना, आपल्या गावाचंच इथे आहे लवकर, नाहीतर बाकीची लोक 4-4 महिने विचार करून ट्रिप काढून मग येणार.
होय.
आणि आम्ही विचार केला रात्रीचा, पडला पडला, भारी. आता चांगला सटकला असता हा, पण ठीक आहे. तरी पण आमचे स्ट्रगल ऍडव्हेंचर बघा.
येस, 100% पाणी आणलं, पण त्यातलं 10% 20% थोडं दडमडलं, कळमडलं आणि व्यर्थ गेलं.
80 चांगला पडला असता तो आता.
पण 80% मी पाणी आणलेलं आहे आणि मी टास्क कंप्लीट केलेला आहे.
ही पण घेऊन आले. Yes yes.
Thank you.
जेवण आमचं शिजतंय. <laughs> इथे चिकन मटन चाललंय.
हे नॉन व्हेजिटेरियन आहेत,
त्यांच्यासाठी ही मॅगी.
त्यांना कुठेही फिरायला गेलं तरी असं व्हेज खाऊन असं पोट भरत नाही. तसंच आमचं आहे, आमच्या घरी व्हेजिटेरियन पण आहेत, नॉन व्हेजिटेरियन पण आहेत. सो आम्ही आता
ज्याच्यात मी व्हेज खाणार आहे आता.
प्युअर तांबडा रस्सा केलेला आहे, चिकन रस्सा, पांढरा रस्सा नाहीये.
तांबडा पांढरा रस्सा कुठला नक्की नाही माहिती.
आणि व्हेजवाल्यांना तिकडे मस्त मसाला मॅगी, मंचाव सूप नंतरचा प्लॅन आहे, पण सध्या आता मसाला मॅगी केलेली आहे.
हा, ते सगळं इथे. <laughs>
आणि अशा पद्धतीने आमची सगळी फॅमिली कपडे धुवून झालेले आहेत, बऱ्यापैकी झालेले आहेत, तर ते वाळत घालतायत.
कपडे धुण्यात व्यस्त आहे.
आणि आता सर्व लहान मुलांना वाटतंय आता भूक लागलेली आहे, त्यामुळे वरती आलेले आहेत आता. ते रस्स्याचा वास सुगंध असा नाकात दरवळतो.
आणि तुला तुझं तुझं सांग, तुझं तुझं सांग, तुझं सांग.
ते माझं सांगतो ऍक्च्युली, पण आता त्यांचं नाव घेऊन सांगावं लागेल. खूप भूक लागलेली आहे,
वहिनी तुमचं काय? काहीच नाही, ह्यांच्यासाठी स्पेशल मॅगी आहे,
त्यांच्यासाठी स्पेशल मॅगी. येस, दोन शब्द.
भेंडीची भाजी.
हे माझी पाणीच पिलो नाही तिथं.
हा येस. रखवाय, तुला काय बोलायचंय? बोल चार शब्द.
जोरात पडले काय? नाही जरासं लागलं, लय लागलं ना.
5 शब्द झाले.
बामणवाड्या सकाळी सकाळी ती गाडीचं हे झाला वाटतं.
चला ए भैया, भाव पान दे की. आपण आज काय बोलायचे आहे माते? हे माते,
खूप भूक लागलेली आहे,
दमलेलो आहे आम्ही, खूप
काही बोलायचे आहे का आपणास?
चेहरा लाल लाल झालेला आहे, भुकेने व्याकुळ झालेले आहेत सगळे.
दमलेलो आहे जेवण बनवून. So now we are waiting for our lunch, late lunch.
जेवण जेवण
So that's about.
नाही नाही, एवढा तर चांगलं कंटेंट दिलात मला तर. कुठे चटणी भाकरी? ए काय पाहिजे तुला? तुला काय पाहिजे मग? बर्गर पाहिजे? चटणी आणि भाकरी पाहिजे तिला.
बरं सगळं राहू दे, तुला काय पाहिजे? तुला काय पाहिजे ते सांग.
आपल्याला जे पण द्याल ते आपण खाणार. आपली नाटकं नाही. मी भिजून आले, माझी केस.
आता दीदी बोलली तर मला पण तेच करावं लागणार. नो.
आम्ही जाम एन्जॉय करतो, जे की मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत.
येस, आताच आम्ही तिकडे जाऊन आलोय. वहिनी मला
तर अशा प्रकारे चाललंय
ए तिकडे जेवा तुम्ही, मला आणि तिला तिला जेवू द्या तिथे.
चला
भेंडीची भाजी आणि चपाती.
वीर्याची मजा चाल. वीर्या हे करते, पवतोय आता.
बाहेर आल्यावरती सगळं छान लागतं ना.
ए जाऊ द्या.
मला मीठ आणून द्या.
हे बघा, ही पहिली पंगत पडली आहे
येस.
आणि ह्या आता बाकीच्या आहेत जेवायला. मी पण जेवायला आली. आणि आमची ही अशा प्रकारे पहिली पंगत पडली आहे. व्हेजवाल्यांना व्हेज, नॉनव्हेजवाल्यांना नॉनव्हेज. ताटांची कमतरता आमच्याकडे, पत्रावळ्या पण नाही आहेत, म्हणून यांना एका ताटामध्ये दोघी जणी जेवतात बघा.
वीराला इकडे बोलव भाऊ.
आणि आमटी, चिकनची आमटी का मटनची आमटी काहीतरी ह्याच्यामध्ये ग्लासमध्ये घेण्यात ते. अशा प्रकारे आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. हे बघा, सगळे नॉनव्हेजवाले इथे बसलेत. ए माय, जेव पटकन. तर अशा प्रकारे आमचं जेवण वगैरे एकदम झालेलं आहे. आणि आणि आणि
तर मला काही बोलायचं नाहीये.
तुम्ही नका काही बोलू, पण आम्ही तुमच्याच बाजूला बसणार आहे.
का बरं?
<laughs> भैयाने आज खूप जास्त काय काय बोललं, त्यांना इन्फॉर्मेशन दिली आहे.
माझ्या बाजूला का बरं? तर अशा तऱ्हेने आमचं जेवण झालेलं आहे अँड आम्ही आता चाललोय मस्त पाण्यामध्ये भिजायला.
आणि आम्ही चाललो आता हे सगळं आवरून. मी नाही आवरणार, हे सगळे आवरतील. आणि आम्ही चाललोय पाण्यामध्ये भिजायला, because सकाळपासून पोरांनी वगैरे खूप जास्त एन्जॉय केली आहे. मुलींनी, बायकांनी, वहिनी, काकी वगैरे त्यांचं वगैरे कपडे धुवायचं वगैरे ते चालू होतं आणि माझं ब्लॉगिंग चालू होतं. <laughs> तर मग आता ही सगळी जाम कंटाळलेत आणि आता आम्ही चाललोय पाण्यामध्ये फिरायला, भिजायला.
या या.
चला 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 चला. यार, हे बघ पॅन्टला लागलं माझ्या. आपण जाऊयात खालती.